हो जी डॉक्टर साहेब जी, याला पहा बरं जी, कसा काय याच्या छातीत कसा का दुखल्यासारखाच लागते. बापू, काय खाल्ला होतास का घ्या, का काही वजन उचलला होतास?
हो, चिलमची पुडी ना तमाखाची पुडी खाल्लं होतं ना सुपारीची खांड खाल्लं होतं.
अबे, तुझ्या नड्ड्यामध्ये अटकला असेल बे काहीतरी. अगा, अगा, माझा सग्गा भाऊ गा, मरते गा. आता याच्या छातीचा पिंजरा खोलून पहा लागेल आणि त्याचं ऑपरेशन करा लागेल.
नाही का डॉक्टर, मी हात जोडतो का, माझं ऑपरेशन नको करू का.
अगा डॉक्टर, याला एक पाकिट दे आणि हा जाते आता खेलकाळाला. अगा, याची बरोबर सुपारी निघते मग. अबे, तुम्ही किती मोठा आबे पोरा, छटाक भरणा आणि ती गोष्ट मोठ्या मोठ्या करता.
वाचव ना का डॉक्टर मला, नाही तर मी रात्रीतून मरीन ना का.
अगा नको ना गा, दे ना का डब्बा एक, चाललो ना गा आम्ही घरी.